नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्या अतिशय महत्वाचा निकाल लागणार आहे, सुनावणी सुरू होणार आहे. मग ती उद्या परवा चालेल की अजून पुढची तारीख दिली जाईल याची उत्सुकता या क्षणाला आहे. हार्ड बार्गेनर eknathshinde यांनी महाशक्तीला नाकी नऊ आणलेले आहेत हेही तितकंच खरं. आणि ज्याची चिंता मुख्यमंत्री devendrafadanvis यांना uddhavthackerayंपेक्षा अधिक लागलेली आहे, त्यासंबंधी आपण चर्चा करणार आहोत. eknathshinde अगदी बिनधास्त आहे. जर आपल्या विरोधात निकाल गेला तरी बिनधास्त आणि जर आपल्या बाजूने लागला तर प्रश्नच नाही. आता जर विरोधात गेला तर बिनधास्त कसे आणि बाजूने लागला तर आपण हार्ड बार्गेनर म्हणून भारतीय जनता पार्टीला, मुख्यमंत्री devendrafadanvis यांना कशा कायमस्वरूपी उठबशा काढायला लावू शकतो याचा सगळा मास्टर प्लॅन eknathshinde यांनी तयार केलेला आहे आणि त्या संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, तटस्थ भूमिकेतून आपण चर्चा करत असतो पत्रकार म्हणून. आता बघा, eknathshinde यांनी मातोश्रीला जय maharashtra केला, shivsena नाव पळवलं, धनुष्यबाण चिन्ह पळवलं, मग महाशक्ती आपल्या पाठीशी आहे असं eknathshinde जे म्हणतात ती महाशक्ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री amitshah, लोटस ऑपरेशन वाले. आणि uddhavthackeray यांच्या भाषेमध्ये अगदी भाडखाऊ असेल, आमिबा असेल किंवा अजून काही बरेच त्यांनी विशेषण amitshah यांना लावलेले आहेत. तर ही महाशक्ती आपल्याला कायमस्वरूपी आपल्या पाठीशी असणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण घाबरायचं काय करणार? आता पंतप्रधान पदाचा भावी उमेदवार पंतप्रधान narendramodi यांच्यानंतर कोण असा प्रश्न भारतीय जनता पार्टीमध्ये आजच चर्चेला आलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिकाही महत्वाची आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर devendrafadanvis यांची एंट्री झाली दिल्लीमध्ये त्या अर्थाने तर आपलं काही खरं नाही, ही भावना शाह यांच्या मनामध्ये आहे. आज भलं ते मुख्यमंत्री devendrafadanvis यांचं कौतुक करत असले आणि स्वबळाच्या गप्पा मारत असले की दोन हजार एकोणतीस मध्ये काय होईल, आपल्याला एकट्याला लढायचं आहे. मग eknathshinde यांच्या विरोधात जर निकाल गेला, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांनी जे पात्र ठरवलं होतं ह्या फुटीला, पक्ष फुटीला, आणि मग दहावी दहावी जी अनुसूची आहे पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गत त्याच्या अनुषंगाने विचार केला, एक तृतीयांश सदस्य फुटलेले पाहिजेत. मग त्याचा विचार जर केला तर तो नंतर करता येईल, परंतु आज काय स्थिती आहे की आज इतके इतके आमदार फुटलेले आहेत आणि ते त्यांना वेगळा गट म्हणता येणार नाही, तर खरी shivsena तीच आहे असा निकाल राहुल नार्वेकर यांनी महाशक्तीच्या कृपा आशीर्वादामुळे दिलेला होता. निवडणूक आयोगाने तर दिलेलाच आहे. आणि मग आता आपल्याला काय, मग लंडनला गेले, सगळी चर्चा केली, मग त्यावेळेला तो निकाल दिला होता. मग तो आता पथ्यावर पडला एकनाथ शिंदे यांच्या. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी सत्तावन्न जागा निवडून आणल्या, पुन्हा दणकेबाज पुन्हा एंट्री केलेली आहे. मग आता काय आहे की आता पंतप्रधान narendramodi असतील, amitshah असतील, यांच्या वारंवार भेटी घेत राहणं आणि devendrafadanvis आपला गेम कसा करत आहेत, ठाण्यामध्ये असेल, नगर विकास खात्यामध्ये असेल किंवा गौतम अदानीचे सगळे जे टेंडर आहेत किंवा आजूबाजूचे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर कसा हस्तक्षेप चालू आहे. गडचिरोलीमध्ये जी खाण सापडलेली आहे त्याच्या संदर्भात आता पालकमंत्रीपद त्यांनी कसं बळकावलेलं आहे वगैरे वगैरे अनेक तक्रारी एकनाथ शिंदे यांनी amitshah आणि narendramodi यांच्याकडे केलेला आहे. शेवटी काय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हातामध्ये मोदी आणि शहांचा रिमोट कंट्रोल आहे. त्याच्यामुळे जर आता विधानसभा निवडणुकीमध्ये इतकं प्रचंड असं बहुमत मिळालेलं आहे आणि devendrafadanvis यांनी लोकसभेला पराभव झाला म्हणून जे अश्रू गाळले होते त्याची किंमत त्यांनी वसूल केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनाच मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे आणि म्हणून मुख-, एकनाथ शिंदे यांचा पत्ता कट झाला. माझ्याच नेतृत्वाखाली हे सगळं झालेलं आहे. लाडकी बहीण असेल, इतर सगळ्या योजना असेल, मी कॉमन मॅन आहे वगैरे, मी सरकार जनतेच्या घरापर्यंत नेऊन ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मुख्यमंत्रीपद मलाच पाहिजे. आज देखील त्यांचा तो आग्रह त्यांनी तो वारंवार लपवलेला नाही वेगवेगळ्या कृतीतून. मग ते दरेगावला जातात वगैरे ते सगळं माहिती आहे. आता प्रश्न काय, आता सर्वोच्च न्यायालय जे आहे, सर्वोच्च न्यायालयाचे जे तत्कालीन मुख्य न्यायाधीश चंद्रचूड यांनी काय म्हटलं होतं, जर uddhavthackeray यांनी राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना रिइन्स्टेट केलं असतं ते सगळं सरकार, असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर चंद्रचूड निश्चितपणे न्याय देतील, तारीख पे तारीख करणार नाही, अशी आशा maharashtra मध्ये व्यक्त केली जात होती. पण तसं घडलं का? तसं घडलेलं नाही. मग त्यांची मुदत संपली सहा महिन्यानंतर. मग त्या दरम्यानच्या काळामध्ये पंतप्रधान narendramodi यांना गणपती आरतीला त्यांनी निमंत्रित केलं. मग गणपतीचा मोदक घेऊन पंतप्रधान narendramodi तिथून त्या चंद्रचूड यांच्या निवास निवासस्थानावरून परतले. मग आता गवई आले, भूषण गवई आले, त्यांचा अल्पकाळ तोही संपला. आता आले दुसरेच आले सूर्यकांत काकोडे, ते आलेले आहेत. आता त्यांची ख्याती पण फार मोठी आहे. मग आता ते काय मोठी म्हणजे अनेक अर्थाने मोठी, असंही अर्थ आणि तसंही अर्थ.
मग आता ते काय देतील, पुन्हा तारीख देतील उद्या, की उद्या म्हणतील चला आता सुनावणी एकदाचा निकाल लावूनच टाक. आता maharashtraमध्ये काय परिस्थिती, राजकीय परिस्थिती, निवडणुका आहेत. mumbai महानगरपालिकेसह सत्तावीस महानगरपालिकांच्या निवडणुका जानेवारीमध्ये होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीला आता पुन्हा दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळावर सत्ता स्थापन करायची आहे. अशा परिस्थितीमध्ये eknathshinde हे जे नॅचरल पार्टनर आहेत, कारण हिंदुत्ववादी, मग त्यांना कशा प्रकारे हे करायचं, हे याचे आडाखे कुणी बांधलेले आहेत? amitshahनी बांधलेले आहेत, narendramodi यांनी बांधलेले आहेत आणि devendrafadanvis यांनी वेगळ्या अर्थाने बांधलेले आहेत. की आपल्याला आव्हान आहे, कुणाचं आव्हान आहे? eknathshinde यांचं आव्हान आहे आपल्या नेतृत्वाला. amitshahच्या सगळ्या ते जे काही रसद पुरवली जाते, सगळं बळ पुरवलं जातं, इकडं व्यासपीठावर वेगळं बोलायचं आहे पदाधिकाऱ्यांच्या, सगळं बोलायचं, पण आतून eknathshinde यांना फुल एंटरटेन करायचं, अशा प्रकारचं ते राजकारण सुरू आहे. आणि मग त्या अर्थाने मग आता eknathshinde यांचे कसे सगळे पंख कापले पाहिजे. उद्या ते शेवटी कसं सीएम पदाचं मटेरियल आहे, पक्षात आले आणि आग्रह धरला मराठा सरदार वगैरे वगैरे, ते सगळं जर केलं त्यांनी तर आपलं काय खरं आहे, आपल्याला दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय मंत्रिपद घ्यावं लागेल किंवा काय करावं लागेल असा प्रश्न आहे. त्याच्यामुळे सगळं शह काटशहाचं राजकारण सुरू. मग आता निकाल त्या अर्थाने महत्वाचा आहे. इकडे uddhavthackeray आणि त्यांचे सगळे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट आसिम सरोदे, ज्यांची ती सनदच रद्द केलेली आहे तीन महिन्यासाठी, ते म्हटले दहाव्या दहावी जी सूची आहे अँटी डिफेक्शन लॉ म्हणजे पक्षांतर बंदी कायदा, त्याच्यामध्ये एक तृतीयांश सदस्य हे पाहिजेत, पण तसे त्यावेळेला ते सोळा अपात्र व तिथून जे काही सगळं टेक्निकल न्यायालयाच्या बाजूने सगळं सुरू झालं, मग ते निवडणूक आयोग, विधानसभेचा अध्यक्ष राहुल नार्वेकर, हे सगळं जे झालं ते सगळं चुकीचं झालेलं आहे. राज्यपाल कोश्यारी यांची भूमिका देखील संशयास्पद होती. हे सगळं केलेलं आहे त्यांनी, चुकीचं सरकार बसवलेलं आहे. हे मुद्दे आता सर्वोच्च न्यायालय विचारात घेईल का याच्याबद्दल शंका व्यक्त केली जाते. याच्याबद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत. आता सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात निकालाच्या आधीच कोण बोलणार, म्हणजे बोलू शकत नाही की असा निकाल देणार आहेत, ते मॅनेज झालेले आहेत, अमुक झालेलं, असं कोणीच म्हणू शकत नाही. हा भाग जरी सोडला तरी नैसर्गिक न्याय म्हणून uddhavthackeray यांना तो मिळावा अशी अनेकांची अपेक्षा आहे. उद्धव ठाकरेंचे तर आहेच, शिवसेनेचे आहेच, परंतु आता दरम्यानच्या काळामध्ये लोकसभा निवडणूक होऊन गेली, विधानसभा निवडणूक होऊन गेलेली आहे, मग त्यांचं ते काँग्रेसीकरण, मग प्रबोधनकार के केशव सीताराम ठाकरे यांचं सामाजिक सुधारणावादी जे हिंदुत्व आहे त्याची केवढी मोठी विशाल चौकट आहे वगैरे, ते त्या चौकटीत त्यांना करावं लागणार आहे, सगळ्या निवडणुकांना सामोरं जावं लागणार आहे. आता rajthackeray उद्धव ठाकरेंच्या सोबत आलेले आहेत, ठाकरे ब्रँड आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. अशा वेळेला उपयोगाला नाही म्हटलं तरी कोण येणार, तर एकनाथ शिंदेच येऊ शकतात त्या त्याच्यामध्ये. आणि मग ते त्यांच्याकडे रसद आहे, अमुक आहे, आधीच त्यांनी mumbai महानगरपालिकेतले असो, chhatrapatisambhajinagar असो, सगळीकडे ते माजी नगरसेवक आधीच खरेदी करून टाकलेले आहे आणि त्यांची ताकद ती मोठी आहे. मग ते निकाल काही लागो, ती ताकद लक्षात घेता आपण करायचं काय, असा मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्यासमोर प्रश्न आहे. आणि eknathshinde मात्र बिनधास्त आहेत, कारण की त्यांना महाशक्तीचा भला मोठा असा आशीर्वाद आहे, पाठबळ आहे, इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.